हा
डाळ भाजी खाईच नाही तो. आज संकष्ट आहे, खाय जेव रे तू,
ए जेव र पोशा, इसा किसा करस रे तू.
जेव रे तू. अरे आज उपासात दिन आहे ना तो.
ते बनणार ना. चार पाच दिवसात ना. चार पैसे
थोडा होईल. अरे यार, कारलीचा मांडू तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये दाखवला होता मी, तेव्हा कारली काय तेव्हा कारली ती बांधली आणि आता आता एकदम पद्धतशीर झालेली आहे. या बघ कारला किती मोठा आहे. या बघ, या बघ, या बघ अशी मोठ्या झाल्या.
फाउंडेशन वाला पाठवेल व्हॉट्सअप नंबर नसेल ना.
का त्यांचे बियाणंवाला आहे काय? अरे याला बघ, याला पिवळा पडलाय. या बघ, त्या मानू कुठून?
ते मारलाय माशन
हा ना,
माशी माशी मारलाय
बघू पिवळी पडल्या. हा
असा माशी बागोणा मारी तो मोठा.
बघू हे त्याच्यात ह्याच्यात किट किटाणू ह्या त्याच्यात.
हा ते मारलाय म्हणजे आहे युनायटेड तो मारलाय.
बघ तोड या कर पाड.
फाउंडेशन त्यात नसं थांबला पण ते जंतू मारून जाते. नाही बघ खराब जरा
हा बरोबर,
पूर्ण खराब.
त्याच्यात माशी गेली ना, तशाच ठेवल्यात. मा येड आंब्याच नर्सरी केले, त्याला पाणी बी नाही घालायला लागणार, बेस होतील आंब लायलं ते. तर गाईज इकडं तुम्ही बघू शकता, आता आपला यो ब्लॉग आपल्या भाषेत आलेला आहे. म्हणजे आपल्या भाषेत ठरलेलं, आपल्या भाषेत काढायचा ब्लॉग. कसं आपण मराठीमध्ये बोलतो, मराठी पण आपलीच भाषा आहे आणि आपली आपली मेन भाषा आदिवासी आहे, ती आपली बोलतोच ना, कारण कोण बोलतच ना ना. तर आता मा मा बोलत मा आपला ब्लॉगर बनवतो, आपल्या ठाकरे भाषेतून आपल्याला ब्लॉग येतील. आणि आलोत मा माहितीच आहे तुम्हाला, भात लावायला आलो ते. भात लावायला म्हणजे काली मग होतो भात लावायला, पण काल काय झाला ना म्हणून आजही आलो ते. तू दाखव दाखवीत तुम्हाला काय कसा काय भात बीत लावून आहे त्या अभि लावाय घेतला दाखवतो.
अरे दाब्या दाबा कसा मारली मग.
एवढा आव्हान करीत ना एका कडा करीत एक एक दाढ आवडी मोठी, या ती एक दाढ तेवढी मोठी, ते मेरले एक तिकडे एक तिकडे एक, चार काकडा दाढी तरी मग दोन्हीच दाढी लावून नाही जमिनी सगळी.
आणि आवडायला आहेत त्या.
हा सगळा लाईट तेव्हा त्याचा नांगार होता ना, नांगार होतं माणसा.
आणि
लायलाय तू.
मोठा तिकडे ना.
खनितो ना.
असा.
मूठ आणलंच लावायचं भाई आम्हाला आवडा आहे बघ, एवढं लावून टाकायचं आहे.
लांब लांब मोठ्याचा अर्थ असा वंड पाण्यात लावावं लागतो, म्हणजे तिथे जास्त खोल भाग आहे त्या भागात
आपल्या भाषेत बोल, त्या मराठी भाषेत सगळे ब्लॉग येतात, आपली भाषेत आपली बोलायचं.
यांना या खोल पाण्यात येतो ना ते असं या याला हो वंडला म्हणजे लांब भात लावायचा, म्हणजे त्या बुडात बुडात वगैरे ना बुडाय नको, म्हणजे त्या पाण्यात बुडला एकदा का तो मरण होईल.
हां हां म्हणजे खोल पाण्यात कसं त्या बुडाय नको.
आणि ज्या तोकडा लावून आपण त्या मरून जाईल सगळा. ज्या भागाला वंड पाणी आहे त्या भागाला लांबच भात पाहिजे लावाय हो आम्हाला.
हा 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 तशी रे बघ, मला माहिती देते.
येतो माहिती
तर या लांब लचक भात आहे ना ते मूठ, ते आपल्याला खोल पाण्यात लावायचं, कारण का ते बुडाय नको. म्हणजे तोकडा लायला ते बुडाल ना, म्हणजे भात मरून जाईल.
मरून जाईल.
त्याच्यामुळं अशी फादरने अशी माहिती दिली, त्या माहितीनुसार आपल्याला भात लावायचा आहे. आणि एव आवडा लावायचा आहे बघ, एवढा एवढा आम्हाला दहा मिनिटात सगळा ओके करून लगेच जेवायला. आणि आज काय चतुर्थी असल्यामुळं आज शाकाहारी जेवण आहे. तर गाईज आमचा भात लावून झाला आहे, म्हणजे बऱ्यापैकी झाला आहे, पण पाणी आला बाई गायब झाला. हे बघ यात लायतात, पण ती दाढीचा भाग दाढ दाडे दाढे आहे ना सब भात लावायचं राहील आहे, आणि बाकीचा ते एक ते तेवढं लावायचं आहे. भैया एवढं लावायचं आहे कम भाई ओके. आणि मग जेवण जेवण करू, लंच लंच टाईम जेवण करू आणि मग घरी जाऊ. त्याला पाऊस आला जोरात, ते म्हणतात ना पाऊस एरे रे पैसा तुला देतो, काय एरे रे पैसा तुला देतो पाऊस, एरे रे पावसा तुला देतो पैसा. ओके थोडा राहील आहे.
आता एक पात राहिले दडतो ना जा आणि काय ला लावायला आणि खळ्यात
आणि मग आता काय करायचा, आणि दाड दाडकाला गोड दाडकनायचे त्यांना या लावून झाल्याशिवाय
मी आता लावून थोडा राहिला लावाय. आता भात का जा वरण पापड लोणचा सगळं आहे.
मग. आणि काय काय कुठं लाईनला आहे आणि सगळं आहे नक्की.
चल नक्की.
हां चला मग, चला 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 हातपाय धुवा, चला जेवाय पटकन. अरे भूक लागली माझ्या, एक वाजला भाई तरी अजून जेवण काही चालू ना होई.
चला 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 उघडला.
आपल्या कातलावर जायचं ना जेवाय,
हा
ते तसं आपल्याला
अरे पिऊ पडतो
चांगलं आहे ना वातावरण.
ते पिऊ पडतो.
येट काय झाडांचं पडतच राहील सगळं. आपल्याला जेवण खाऊन घेऊन चला. कुठं आहे पाण्या बाटली?
ओके मग
अरे यार ते
तेवढा त्याचा मग बाकी सगळे मोकळे.
पण पहिला ते लावून लावून झाला ना का मग हे जाड जाड झाले जाड तुम्ही करणार, मग तोपर्यंत मी बसन आराम करेन.
हा मग त्याचं तुला आहे
हा काय माझा आता कपाट सगळा मोडलाय काम करून करून.
मग गाडी अरे
अरे यार एक डॉग, काला डॉग.
म्हणजे कसं येणार आपल्या
अरे भाई तू आमचा नाही, तू जा घरी, तुला आम्ही जेवण नाही देणार, आम्ही आमचंच पुरतं आणलाय.
त्याला त्याला जेवण घाला,
तू आम्ही सांगितलं होतंस का तू काल मला की मी येणार आहे?
त्याला जेवण द्यायला करायला येतं.
मग त्याला आदोष ठेवा.
आपले आपले का तुझं काय आम्हाला कोणा देतो.
मग ते तुमचे तुम्हाला वाटलं या माणसं चांगले आहेत, ही ही माणसं आपल्याला पोचतील, यांच्या सोबतच जाऊ दे मला.
हा मग गाडी कसा पाणी बसेल ना डायरेक्ट बसला.
आणि कलर कसं काय आलाय तिकडं पिवळा आणि इकडं हिरनिळा, तो वेगळा आहे का बियाणा?
सूर्य सूर्यप्रकाश तो वेगळा आहे. तो कुठला माहिती आहे?
हा
तो शेतकी खात्याचा आहे.
शेती का आता कर्ज कर्ज.
तुझं जर पाया काढला आणि कुत्रा नाही का घरी पा
नाही नाही नाही
बळे
नाही व्हायचं.
ना चांगली व्हायचा.
बऱ्याच पापाट
हा शिवाला ते गरम आहे पापड, गरम आहे गरम.
येड वर आणलं होते.
अरे छत्री ना,
सत्री आणली तू, काय केली सत्री काय
छत्री ना माहिती
थोडा भात आहे ना टोप भरून
मग काय
ती काय काय बकी माणसं यायची होती काय?
नरे वाट्यावर आणला
पुन्हा रियाज नाही केलं.
वरापाव वरापाव घालला ना.
आणि कोण दोईल <laughs>
या पाणी आपलं
मीच पाणी पडला होतं भाता भातान पाणी पडला
बाताव पाणी
भातूक तू बंद आहे.
तुम्ही पडा पडा
संपीकड
भांडीने गाडी आऊ
गाडी काय मध्ये घरी जाणार आहे.
आम्ही टेकडाला जाऊन मग पेटून तुला आणि याद होते
हा
काल मग येतच घरी दूर
काय होते
हा
काल जा येट भांडी ठेवा गमेला कोण माझं काय आता वाडी काव ठेवा आज
कमरेला बांधायची भांडी आहे भाजी. अरे
कातळा असते पानं आणायला
पाचा
जाऊ ना ते दान
माझ्या पडतो आता.
नाही डान्स म्हणजे ना पाण्याला वाढी ठेवा, पाणी पका पडून दे. आमच्या तिच्यावर कमी झाला आता
त्याला काय सांग गोळा लागा आज आले घाबरलेच ती.
हलकाच लावून लागणार कोण.
मला काय वाटत ना कसं
तर आपल्या देवाला मान देऊन जेवायला बसलो आणि पाऊस आला जोरात, आमचं सगळं वाटोला करून टाकलाय आणि छत्री पण नाही आमच्याकडं. आणि आमचं आता कुत्र्यासारखे हाल होतील असं वाटतंय मला. ते घ्या देवाला, देवाला मान द्या, देवाला मान.
ते तिकडं कोरडाच उकडून दे.
हो उडल.
पाऊस आलाय जोरामध्ये आणि आता आमची लागली वाट.
भात एकदाच आणलाय रांधून.
जेवणाचा मात्र.
अरे बापरे, मी घरी ठेवलाय का ना?
दे वरान बाई तिकडं बस वरान वाढायले तो झेंगत त्या दोघां दे आणि तुला
आजीला भात ठेवलाय की नाही? अरे भात भातात पाणी पडत होया.
बस बसून नाही
दे ना गम्यान.
धर.
कधी.
आता तर धर. हा आता ना पडा
वरण जाड झाला का
वरान वरान
ना जाड झालं. पापाड सोडून ठेवला ना का ना सोडले
ना? आवड भात ना वाढला.
भात म्हणूनच उता काय आलंय पण पाणी चालाय जे जेवणा टाइम
पाणी उघडल पण तुम्हाला घाय न घाय पाणी उघडेल पण घाय झाले तुम्हाला मरणाची भात खायला जरा लावायचं आहे आपल्याला काय अख्खा दिवस बैठला आहे एवढा हे झाला तरी लावून होईल.
म्हणजे अजून लावायचं आहे बघ.
पापड मड पापड पापड गारटतील.
मेडशी बिडशी का बालू?
मिरची मिरची
या ते आहे मिरच्या.
काय जे पाणी आज मिरची आणि काय घ्या.
ए ते बाबा वडापावची मिरची आहे ना, ती
हम्म.
हा नको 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 नको, आगावते ती.
एकदम तिखट आहे, काली मिरची.
बाई धर तुझा.
मी खाली हे मला
मला कोण पकांडी
ती डायरेक्ट धावत धावत आगाला झाला म्हणजे
दिलाय काय? ओ my God,
आणि कसा वाढू
असं असं
वरण मला वाढ तसाच आता काय
असा उचलल्या
असं वाढ वाढ ना वरण
दे का म्यान माझ्या
घे
कापडाचं पाणी भातात
वरण वाढा ना.
हे
गम्याला देऊ काय
दे.
घे. तर आमचे आता जेवायला आम्ही बसलो आणि आमचे जाम हाल झालेत, बेकार हाल झालेत आमचं.
सत्री सांग सत्री आण
आणि मला मला कुठला वाटा दिलाय तर मला द्या लवकर.
धर.
हा तो मला आहे का?
पापड घे.
मला द्या पापड लोणचा काय असेल ते सर्व द्या.
नरमच आणि ते कसा काही
नरम पापड
मिरची एक पाहिजे का हिरवी हिरवी?
पापड आणि
मोबाईल वर पाणी शिरलाय का काय ना?
नहीं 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 नहीं, वो पानी वो पानी में चलता है भाई, इतना पैसा दिया है ना.
तो पाण्यातला आहे. हा तो बुड बुडला तर चालेल, वॉटरफुल आहे.
बाई तुझा जे त्या वरान आधी
अरे मला को वो वडापाव का मिरची भी दे दो.
देव दे
हा
ते तो र
दादा उचलल्याने.
तर मला मी चाललो आता जेवायला दुसरीकडे, मला इथं नाही जमणार जेवायला. आले इथं सगळा पाऊस पडतंय झालाय बघ ना, मला बघू शकता किती पाऊस आलाय, जंगल जाम पाणी पडतंय आणि मी आलोय जेवायला इथं आता. ओ my God, पावसात जी मजा पावसामध्ये जेवायची आहे ना भाई, ती कुठं मजा नाही तुम्हाला भेटणार. कॅमेरामध्ये पाणी गेला. वडापाव मधली मिरच्या मला दिली तर अगदी उत्तम. पाण्यामध्ये जेवणार आहे मी आज. चला आता जेवण सुरू करतो आणि व्हिडिओ जेवल्यावर नंतर दाखवतो सध्या मी जेवतो. Okay, tata bye bye.
म्हणजे डाळ भाजी खाईच नाही तो.
हा
आज संकष्ट आहे, खाय जेव रे तू,
ए जेव र पोशा, इसा किसा करस रे तू?
जेव रे तू. अरे आज उपासात दिन आहे ना तो, आज संकष्टी आहे. मर का काय हो, रोज रोज खोबडे पाहिजे त्याला.
यायला. उपवास आहे रे तू, जेव र. काय रे इसा किसा करस रे तू?
बाबू जेव रे तू, काळूराम
काय रे बाबू जेव र, जेव जेवशील मग.
नंतर जेव, आता भूक नाही.
जेवण मग
तू कोण हस रे तू, कोणाला हस रे तू, कोणाला पोऱ्या? तुला नाही समजत जेवला तर देणार तर
काळू राम परत
त्याला डाळ भात भातच दिलाय, त्याला वरण पण नाही दिला तर कसा रे तू जेवल? काय रे त्याला जेव त्याला वरण नाही देणार तर
एक दादा ते देऊन मावल्या पाहिजे ते बाजू
असले पाऊस तर पाऊस ना उघड. जेव रे बाला जेव, जेव रे बाला बाला जेव हो. जेव, आम्ही चाललो हो भात लावला, तू नाही आहेस. जेव जेव, आम्ही जा. चला मोठा,
चला चला मुठा
चला आता मूठ आणायला जाऊ आणि आपलं आपलं काम आहे तेवढं करू. ओके मध्ये घरी जाऊ आणि मुठ्याला जाऊ.
जाऊ.
मुठ्याला मला घराने बनवून द्याल ना तुम्ही?
हा
हा मग जमल माय माईन.
तिकडं ना तू आई चालता सगळं
अरे यार वो मुठ्या को मुठ्याला पाय बांधून येतील काय मुठे?
कलक्या कसला घरी त्याला मी घर आहे ना रे
ते ते मुठ्याला पाय पाय लावलं तर
चार पाय आता असं लपून ठेवायचा आणि धरायचा, बाहेर आला का झटकन धरायचा.
मुठे येतील? अरे चिक चिकनचा पाय.
हे बघ पूजा येत मस्त ही असं लावून ठेवायचा मला असा गरवायचा, बाहेर आला का लगेच आता फायदा काय ना करीत
आणि दाखव कसा कसा. अरे पण तू यायला पाहिजे ना बाहेर भाई.
येतो ना बाहेर तो आधी बाहेरच नाही नाही आता बरोबर आहे ना पाणी?
हा आता ओके.
आता ठीक आवडीची लेवल ठेवायचं.
जरा आमचा एवढा मिशन झाले. ओके, आमचा काय लावून आता झालेला आहे, आता चाललो घरी भाई.